नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच तुम्हाला नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस जास्तीत दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी जात आहे लोकल कापूस जास्तीत दर सात हजार सातशे साठ रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीत दर सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जातं लोकल कापूस जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. वडवणी बीड या ठिकाणी जातं लोकल कापूस जास्तीत दर सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सात हजार चारशे रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जात आहे एच फोर लांब स्टेपल जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जास्तीत दर सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर सात हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. सिंधी.